मला सांगा, प्रामाणिकपणे विचारतो प्रश्न, तुम्हाला जी जमीन काय असेल जमीन, ती तुम्हाला कोणी दिली? तुम्हाला कोण दिली? वडिलांनी दिली. वडिलांना कोणी दिली? आजोबाने. आजोबाला कोणी दिली? पंजोबाने. पंजोबाला कोण दिली? खापर पंजोबाने. बरोबर आहे. आता लांबपर्यंत जाईल हे माळ, आपल्या इतक्या लांब जायलाच नको. खापर पंजोबाने तुम्हाला जमीन दिली, इतक्यावर थांबलो म्हणजे खापर पंजोबाचं तुमच्यावरती उपकार आहे हे सिद्ध झालं. हे सिद्ध झालं. मागच्यांना खापर पंजोबाचं तुमच्यावरती उपकार आहेत हे सिद्ध झालं. मग हात वर करा, जी जी खापर पंजोबाचं वर्ष श्राद्ध घालतात त्याने हात वर करा, त्याचा हे मी सत्कार करणार आहे. खापऱ्या मरू द्या, खापऱ्या मरू द्या आजाचं तरी. मग जर आपण त्यांचं वर्ष श्राद्ध घालत नसेल, आपली नातवंड आपलं घालते का? मग कशासाठी आटापिटा चाललाय तुमचा एवढा? ह्याच्यातलं तुमच्यावरती प्रेम करणार कुणीच नाही. ही तुमच्यावरती समाज, कुटुंब का प्रेम करतोय माहिती का? आपण काहीतरी आणून देतोय, आपल्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, तारुण्य आहे, तोपर्यंत समाजात तुम्हाला किंमत आहे, लक्षात असू द्या. ही इंद्रिय एकदा मावळली ना, तुमच्या समोरून लोक जाणार आहे, समोर तर मला नमस्कार घालणार नाही. नमस्कार सुद्धा. सूर्याला तीन अवस्था आहेत, सूर्याला तीन अवस्था आहेत. सकाळी उगवताना तो शीतल आहे, दुपारी डोक्यावर तो तेजस्वी, आणि मावळल्यानंतर त्याला कुणीच विचारत नाही, लक्षात असू द्या. रेस चालतात का बैलगाड्यांचे? रेस चालतात का इकडे? बैलगाड्यांचे रेस चालतात. त्या बैलाच्या अंगावरती गुलाल आहे, जोपर्यंत टांग्याला पळतोय तोपर्यंत त्याला रोज कणिक पेंड आहे, खुराक आहे, जोपर्यंत टांग्याला पळतोय तोपर्यंत त्याला रोज साबणाने धुवून आंघोळे, जोपर्यंत तो टांग्याला पळतोय तोपर्यंतच. एकदा टांग्याला पळायचा बंद झाला कुणीही विचारत नाही. तसं आपले बाबांनो, आपले तसं घरामध्ये तुम्ही तरुण आहे, सगळं घरदार तुमच्यावर प्रेम करत, लहान आहे तोपर्यंत. तुम्ही तरुण झाला, घराची जबाबदारी तुमच्यावर येते, बैलासारखं तुमच्याकडून काम करून घेत्यात, बैलासारखं तुम्ही सुद्धा बैलासारखं काम करता. का मी काम केलं तर ही जगत्याल, नाही तर काय खात्याल? या आविर्भावाची काम करू सुटता. बाबा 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 बाबा, काही कळत नाही तुम्हाला, काही कळत नाही. का मी कमावलं तर जागणार आहेत, काही कुणाचं आडत नाही. तुम्ही उद्या मरा, कोण तुम्हाला विसरून जात्याल? 10 दिवस रडतेली.
परत तुमची आठवण सुद्धा कोणी काढणार नाहीत, लक्षात असू द्या. ह्याच्या सगळी तुमच्यावरती स्वार्थी प्रेम करणारे आहेत. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही 200 तोळ कमवा, 200 तुमच्या कुटुंबासाठी किती सांगितलं? तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही 200 तोळ कमवा, 200. सगळ्यांनी लक्ष देणं ऐका. आणि तुमच्यासाठी फक्त अर्ध्याच तोळ्याची अंगठी कमवा, अर्ध्याच, बाकीचं त्यांच्यासाठीच कमवा. आणि तुम्ही मरा, मरा. तुम्ही मेल्या घरातली ती 200 तोळ्या तुम्ही त्यांच्यासाठी कमवल्यात का नाही? त्या 200 तोळ्याला कुणी मागणार नाही, पण अर्धा तोळा संघ जाऊ नाही ह्याची पक्की काळजी घेणार सगळी. हा नाही रे, आपलं कुणीच नाही लक्षात. तुमचे सगळ्यांचे लग्न झाले का? म्हणजे बायका आहेत का तुम्हाला? आहेत ना? कशासाठी बायको केली वर तुम्ही सांगता का मला? म्हणजे हीच माहित नाही कशासाठी केली ती. म्हणजे सुख मिळावं म्हणून बायको केली का? इतकं तर खरं आहे, सुख मिळावं म्हणून बायको केली. आपल्या सर्व शिक्षकांना जर हे काय तुम्ही घडवणार आहे ह्यांना, ही इडीच आहे, तुम्ही तरी सांगा, सुख मिळावं म्हणून बायको केली, इतकं तर खरं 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 काय. आता तुम्ही काय ह्यांनाच घेतो माझ्याजवळ. बरं, सुख मिळावं म्हणून बायको केली, दिलंय का तुम्हाला सुख? एखाद्याच्या बायकून दिलंय का? दिलंय का? मी चॅलेंज करतो शिक्षकासहित सगळ्यांना, या ह्या घेतल्या गावातल्या नाही ते कॅमेरा चाललाय महाराष्ट्राचे शिक्षक म्हणत्याला लगेच काळा मोर्चा बाळासाहेबांच्या, ही माझीच म्हणून म्हणलं, बाकीच्याच देणं घेणं नाही, आपलीच धरायची. ऐका, सगळ्यांना चॅलेंज देतो, ज्याला ज्याला ज्यांनी ज्यांनी लग्न केलंय आणि ज्याला ज्याला संसारात 100% चांगली बायको मिळाली, किती म्हणली? 100%, 99 म्हणत नाही, ज्याला 100% चांगली बायको मिळाली त्याने हातवर करा, त्याचा मी हित सत्कार करतो लगेच लगेच, अर्धा मिनिट पण लागून देत नाही, फक्त मिळली म्हणून सांगा. एक पण नाही. खोटा तरी हातवर करा, मरचाल की घरी जाऊन तर काय माती का चल का? एकाला सुद्धा नाही. बरं, आता हेच प्रश्न ह्यांना विचारतो, ह्यांना जिला 100% नवरा चांगला मिळालाय, 100% जिला चांगला नवरा मिळालाय तिने हातवर करा, तिचा हित सत्कार घेतो.
कॉन्फिडन्स नाही, कॉन्फिडन्स नाही. वर करतात परत खाली घेतात, परत आता नाही नाही परत घेतात वर खाली. कॉन्फिडन्सली बोला, कॉन्फिडन्सली म्हणजे आत्मविश्वासाने सांगा. एकीचा वर हात नाही, दोन चार झालं पण लक्षात आलं परत खाली घेतलं त्यांनी. आणि मी ही प्रश्न फक्त एक जाग्यावर उदाहरण म्हणून, नाही तर घरी गेल्यावर हानाहानी कर नका. का ग मस्ती आलती काय, हात वर केला नाही, तसलं भांडण लावाय आलेलो नाही. मला त्याचं काय देणं घेणं नाही. आता जी जी बायको आपल्या नवऱ्याला त्याच्या पाठीमाग त्याला एकेरी शब्दात बोलली नाही, तिने हात वर करा. ह्यो बाबा असाच आहे, ह्यो बाबा तसाच आहे, आईचंच ऐक तू, बहिणीचंच ऐक तू, मी सांगाय गेले की ह्याच्या कानाची भोकं बंद होते. आज कोण म्हणणार माझ्याकडे काय बघता कमळेश्वरच्यात काय बघा द्या तुमच्या गावातल्या त्या नाही रे, कुणी कोणाचं नाही लक्षात. तरी ह्याच्यात आपण खोटी प्रेम करणाऱ्या लोकांच्यासाठी आपलं अख्खं आयुष्य वाहून घेतो, लक्षात असू द्या. बरं तुमचं मरून द्या, तुमचं मरू द्या, तुमची बायको तुमच्यावर प्रेम करत नाही इतक्या ठीक आहे. माझं सांगू का, माझं सांगू का? हा माझं तेवढं सांगा, माझं सांगतो. म्हणजे आमचं किती फाटलंय तेवढं बघा पहिले, म्हणजे आपण मोकळं झालो. पोवाचीच बायको त्याला बुटकी म्हणल्यावर आपलं तर काय विषय वारपट. हा तुमचं सांगा म्हणते. आता काय गाव वाढलं, गाव लाभार आहे, मला काय गणितच कळना. आमच्या बरं फिरलं लगेच. मला मोठ्याने बोलायची सवय, घासा बसलाय. मी सरांना फोन करून सांगितलं, गणेश महाराजांना म्हणणार होतो की सरांना सांगा माझ्या जाग्यावर गणेश महाराज हे कीर्तन करायचं मोठे, माळशिरस तालुका आहे. सांगणार होतो की बाबा ह्यांचं कीर्तन आज तुम्ही ऍडजस्ट करा, माझी तब्येत बरी नाही, घासा बसलाय पूर्ण. ही बायकोच्या कानावर घातली, माझ्या बायकोच्या कानावर. गणेश महाराजांना फोन करून सांग म्हणलं, त्यांना जाऊन कीर्तन करा तिथं. बायको म्हणली मस्की चांगला बोलतोय, कशाला 30 हजाराचा घोटाळा करतोय, त्याच्या घशात घालतोय गणेश महाराजांच्या, म्हणून हे चालू नाही रे. आणि गणेश महाराज मनातली मनात म्हणत ह्याची वाचा बसाय पाहिजे होती, माझं 30,000 बोललं. विठाला विठाला.
ऐका, ह्याच्यातलं कुणीला लक्षात असू द्या, तरी सुद्धा आपण एका बैलासारखं कष्ट करतो का? मला संसार करून दाखवायचा, पण लक्षात असू द्या, संसारातलं प्रेम असं आहे, संसारात तुमचं आयुष्य वाढलं, वय वाढलं, तुमची आपोआप किंमत कमी होती संसारामध्ये. आणि परमार्थामध्ये त्या उलट उलट आहे, तुमचं वय वाढलं, तुमची आपोआप किंमत वाढत जाते, लक्षात असू द्या. पण संसारामध्ये माणूस इतकं बैलासारखं कष्ट. तुम्हाला मधमाशी माहिती सर्वांना? मधमाशी माहिती का? मला एक दावा आणून द्या आणि मी फाशी घेतो कुठेतरी. बोला ना तीच लोक राव काही हाय ना, मग सांगा की हाय म्हणून. का फाशी घेतल्यावर म्हातारा हो आम्ही म्हणणार होतो तुम्हाला, तेवढ्यात तुम्ही फाशी घेतली. ऐका, मधमाशीचं जलांबल्यापासून मृत्यूपर्यंत एकच काम काय? प्रत्येक फुलावरती बसायचं, फुलातला मध गोळा करायचा, एकाने ठिकाणी नेऊन तो साठवायचा साठवायचा. ते स्वतःच्या जीवाला पण खात नाही आणि दुसऱ्याला हात लावून देत नाही कधीच. बघा तुम्ही, स्वतः पण खात नाही, नुसतं साठवते, नुसतं साठवते. का? तिला वाटत असतं आत्ता साठवायचं आणि वय झालं की निवांत बसून खायचं, तिने ठरवलेला असतो. तसं संसारामध्ये काय माणसं आहेत, इतकं काबाड कष्ट करतात, काबाड कष्ट करतात, ते विसरून जातो एक दिवस मला मरायचंय. आयुष्यात तो एक रुपया सुद्धा मोडत नाही कधी, एक रुपया सुद्धा. आणि घरात त्याला सुखाने खाऊन देत नाही आणि जगून देत नाही. नुसतं साठव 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 साठव. का? आत्ता कमवून घ्यायचं आणि म्हातारपणी ती आपण खर्चत बसायचं निवांत. हेच स्वप्न होतं सगळ्यांचं, हेच असतं स्वप्न, हेच स्वप्न असतं, हेच स्वप्न असतं. आता मला सांगा, ज्यांचं वय झालंय, ज्यांना सुना आल्यात, त्यांनी आयुष्यभर कष्ट करून ठेवलंय, साठवून गाबाळ. तुमच्या मनात इच्छा झाली, मी कमवलंय, आता गावचा सप्ताह आहे, तिथं मला 10,000 रुपये वर्गणी द्यायची, तुम्ही देऊ शकता का? देऊ शकता का? देऊ शकत नाही का? त्या धनावरती तुमच्या पोराची सत्ता आहे, तुमचं आयुष्य आता पारतंत्र्यामध्ये गेलंय, तुमच्या सुनाच्या तुमच्या मुलाच्या हातामध्ये तुमचं आयुष्य गेलंय. तुम्ही त्या कमावलेला, स्वतः कमावलेल्या रुपयामधला एक रुपया त्याच्या परमिशन शिवाय खर्चू शकत नाही. म्हणून माणसाने त्या मधमाशीसारखा संचय नाही केला पाहिजे. सांडी रे सांडी बाळा, सांडी संसार छंदो माशिया मोहळ रे रचियेला रे कंदो. मधमाशी सारखं तुमचं फुकाट व्यर्थ आयुष्य जाऊन देऊ नका. जागे व्हा, जागे व्हा. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, मला माहिती, मला माहिती संसारात केलेलं आयुष्य हे सगळं वाया जात असतं. लक्षात असू द्या, संसार आसार आहे, सार तो परमार्थ, सार तो भगवंत आहे. मग त्याच्या प्राप्तीसाठी मी संसारावर प्रेम कमी केलं आणि भगवंताच्या चरणी माझं मन लावलं. भगवंत मिळवण्याचा मी प्रयत्न केला का माझा शेवटचा दिवस गोड व्हावा. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, मला माहिती संसारात आपली प्रगती होणार नाही, आपला उद्धार होणार नाही, म्हणून अख्खा आयुष्य मी परमार्थात वेचलं का शेवटचा दिवस गोड व्हावा. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अख्खा आयुष्य परमार्थात खर्च करायची काय गरज आहे? आज्या मेल्यासारखं शेवटच्या दिवशी मारताना आपण त्याचं नाव घेऊ, मोकळा होतोच ना. एवढं सोपं आहे? एवढं सोपं आहे? अजिबात नाही. का माहिती का? शेवटच्या क्षणी तेच विषय उफाळून येतात, ते आयुष्यभर आपण भोगलेले आहेत तेच विषय शेवटच्या दिवशी उफाळून येतात. तुम्ही जर आयुष्यभर संसाराचं चिंतन केलं असेल तर शेवटच्या दिवशी भगवंताचं नाव तुमच्या मुखात येऊ शकत नाही. म्हणून अख्खं आयुष्यभर त्याचं नाव घेतलं पाहिजे. पेपर किती तासाचा असतो गुरुजी? 3 तासाचा पेपर असतो ना? 3 तासाचा. मी तुम्हाला प्रश्न करतो, 3 तासाचा पेपर लिहायचा आहे, मग वर्षभर अभ्यास करायची काय गरज आहे? आदल्या दिवशी 6 तास अभ्यास करू आणि 3 तासाचा पेपर लिहू ना, एवढं सोपं आहे? खबर जा की एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही आयुष्यभर अभ्यास केल्यानंतर शेवटच्या क्षणी तर सगळा अभ्यास आठवतो. तसं आहे, शेवटच्या दिवशी तुम्हाला भगवंताचं नाव मुखात येण्यासाठी अख्खं आयुष्य तुम्हाला परमार्थात गेलं पाहिजे. चला ठीक आहे, लक्षात आलं, लोक म्हणली किंवा तुम्ही कशासाठी काय केलं, शेवटचा दिवस गोड होण्यासाठी तुम्ही अख्खं आयुष्य परमार्थात खर्च केलं, मान्य आहे. आता तुमची काय अवस्था आहे? आता काय अवस्था आहे तुमची? ते म्हणले आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. माणूस विश्रांती कधी घेतो? विश्रांती कधी घेतो? निश्चिंत झाल्यावर, निश्चिंत झाल्यावर विश्रांती घेतो. आणि निश्चिंत कधी होतो? तृष्णा भागल्यावर, तहान भागल्यावर, व्याप मागचं मिटल्यानंतर तुम्ही निश्चिंत होता आणि मगच विश्रांती घेता. तसं आपलं आता उदाहरण कसं आहे ऐका. आपलं 50 एकर जमीन आहे, 50 एकर, 50 एकर जमीन आहे, 50च लाखाची गाडी फिरायला. 50 एकर जमीन आहे, 50च लाखाची गाडी फिरायला आहे, 50 लाखाचा बंगला पण आहे. तर रातच्या 2ला टाचकीने जागा होतो गडी, त्याला झोपीच्या गोळ्या त्या 2 वाजता जागा उठून होतो गडी. सगळं आहे ना व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे ना, तरी का जागा होतो? त्याला माहिती माझा 50 लाख रुपये बँकेत शिल्लक आहे, 50 लाखाचं घर आहे, 50 लाखाची गाडी. पण कदाचित शेजारच्याचा एकर काय निघाला आणि तवा थोडं पैसे कमी पडलं तर म्हणून पळायचे. म्हणून आपल्याला आपली तृष्णा थांबलेली नाही. पण लक्षात असू द्या, दुसऱ्या बाजूला असं चित्र आहे, डांबरीचं काम चाललंय, डांबरीचं काम. त्याच्या कडेला खडी फोडणारे नवरा बायको दोघं, त्यांना 2 मुलं आहेत, ती पण तिथं खेळत बसले. ती दिवसभर खडी फोडतात, ती दिवसभर. त्यांचं प्लॅस्टिकचं झोपडे, प्लॅस्टिकच्या कागदाचं, त्याला काट्या उभ्या केल्या, मिडी नाही म्हणत असल्या झाड काट्या त्याला उभ्या केल्यात, दिवसभर दगडी फोडते ती. दिवस मावळला की स्वयंपाक करायचा, मग किचन वाटाय का गॅस, काय गॅस आहे त्यांच्याकडं. तिथल्या 3 दगडाची चूल, तिथलंच वाळलेलं सरपण रस्त्याच्या कडेच लावलं चुलीला, 4-5 भाकरी भाजल्या, त्या चुलीत 4 वांगी भाजली, एक एक जण 2-2 भाकऱ्या खातय, 2-2 तांबे पाणी पिऊन झोपली. रात्री 9ला, सकाळी 9 वाजल्या तरी त्यांना जाग येत नाही. याचं काय कारण आहे माहिती का? त्यांना माहिती देवा, अरे तू आजच्या माझ्या भाकरीची व्यवस्था केली ना, तशीच उद्याच्या भाकरीची सुद्धा तूच व्यवस्था करणार. त्यांना गॅरंटी, आपल्याला गॅरंटी नाही. बाकीच्या जीवांनी तशी चिंता केली तरी चालेल, माणसाने तर नाही केली पाहिजे. त्याच्यासाठी बुद्धी दिली, आता तरी सावध झालं पाहिजे. आपल्या ह्याच्यात उदार होत नाही. मला सांगा, सगळ्या प्राण्यांच्या मध्ये घोड्याचं पोट मोठं आहे का आपलं पोट मोठं आहे? घोड्याचं पोट मोठं आहे. गाईचं पोट मोठं आहे का आपलं पोट मोठं आहे? गाईचं पोट मोठं आहे. म्हशीचं पोट मोठं आहे का आपलं पोट मोठं आहे? म्हशीचं पोट. सगळ्या प्राण्यात आपलं पोट बारकं आहे, पण आपण इतकं वाटुळ की उडूशा पोटाचा इतका बोबाटा केलाय. मला सांगा, दुष्काळ पडलाय, तुमच्या दारात म्हस बांधली या, तिला खाया टाकलं तुम्ही दुपारी, खाया टाकला आणून, आता तिच्या समोर खाया काय दिसना, तिला टाकलंय, तिचं पोट भरलंय. संध्याकाळी तिथं दारात परत वैरण शिल्लक राहिलेली नाही. खायचंय कोणाला संध्याकाळी?
म्हशीला. टेन्शन कोणाला पाहिजे? म्हशीला. टेन्शन कोण घेतो? मालक. हाय का? ह्याच्यापेक्षा निर्बुद्ध माणूस कोण आहे का? म्हणजे आपण निर्बुद्ध आहे. म्हैस म्हणते आता भागले ना, त्यांनी जन्माला घातलं की बघाल ना. तुम्ही निमित्त काळजी करणार, माझ्याशिवाय काही चालू शकत नाही. येणार तुम्ही. सकळ जीवांचा करीत तो सांभाळ. अरे तुझं बघ, तुला कसा विसरत घेऊ? त्याच्यावर विश्वास ठेवू ना थोडा, त्याचं भजन कर ना, त्याचं भजन केलं पाहिजे. त्याच्याशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, लक्षात असू द्या. त्याच्याशिवाय त्याने हे विश्व निर्मिले, लक्षात असू द्या. त्यांनी सगळं केलंय. सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाच्या सुती ओविले, तैसे मी जगदारिले. सबाय अभ्यंतरी म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण होले. जे जगाची चाली तुझी.